श्री दादासाहेब सोमदळे शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर संचलित श्री दत्त विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय सुस्ते प्रशालेमध्ये आज बाजार डे साजरा करण्यात आला. प्रारंभी संस्थेचे ज्येष्ठ संचालक अनिरुद्ध भाऊ सालविठ्ठल यांच्या हस्ते व पंचक्रोशीतील प्रतिष्ठित ग्रामस्थ, पालक तसेच प्राचार्य अविनाश कडकधोंड, पर्यवेक्षक सुरेश कट्टे, शिक्षक प्रतिनिधी श्रीकांत चंदनशिवे, शिक्षकेतर प्रतिनिधी नागनाथ मैंदर्गी, ज्युनियर विभाग प्रमुख राजाराम घोडके व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थितीत फीत कापून बाजार डेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना व्यवहारी ज्ञान व खरेदी विक्रीची कला अवगत होण्यासाठी असे बाजार डे महत्त्वाचे आहेत. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत शिक्षकांनी व ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या स्टॉलला भेटी देऊन विद्यार्थ्यांकडून वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी केली. विद्यार्थ्यांना समाजामध्ये पुस्तक ज्ञानाबरोबर व्यवहार करण्याचे कसब या आनंदी बाजार डेच्या निमित्ताने निर्माण होईल, यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आजचा बाजार दिवस भरवला आहे. या बाजार दिवसाला विद्यार्थी आणि पालकांनी अभूतपूर्व प्रतिसाद देत तो यशस्वी केल्याचे समाधानही प्राचार्यांनी व्यक्त केले. उपस्थित पालक व ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रशाला करीत असलेल्या कार्याचे कौतुक केले, तर आम्हाला आमच्या वस्तू माल यांची खरेदी विक्री करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात भाजीपाला, फळभाजी, खाद्यपदार्थ, फळे असे अनेक प्रकारचे जिन्नस विक्रीसाठी ठेवले होते. विद्यार्थ्यांना सहकार्यासाठी माता पालकांची उपस्थितीही लक्षणीय होती. शिक्षक, ग्रामस्थ, पालक यांनी विविध स्वरूपाची खरेदी करून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.